महिलांना स्वावलंबी करण्यासाठी व त्यांच्या रोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी कल्पतरू महिला औद्योगिक सहकार संस्था नागपूरतर्फे यंदाही औद्योगिक प्रदर्शनी व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. ही दोन दिवसीय एक्झिबिशन चार व पाच ऑक्टोबर रोजी भव्य दिव्य पद्धतीने पार पडत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीच्या पूर्वसंध्येला आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनात महिलांनी स्वतःच्या हाताने बनवलेल्या विविध वस्तूंचा समावेश आहे. हस्तकला वस्तू, सजावटीच्या वस्तू, दिवाळीच्या फटाक्यासोबतच गृहोपयोगी साहित्य, खाद्यपदार्थ, पारंपरिक वस्त्र अशा अनेक वस्तूंची खरेदी करण्याची सुवर्ण संधी नागपूरकरांना उपलब्ध झाली आहे. दिवाळीपूर्वी बाजारपेठेत खरेदीचा उत्साह ओसंडून वाहत आहे. या पार्श्वभूमीवर महिलांना रोजगाराचा उत्तम मंच मिळावा आणि त्यांच्या हाताने तयार झालेल्या वस्तूंना ग्राहक वर्ग मिळावा या उद्देशाने या प्रदर्शनाचे दरवर्षी आयोजन केले जाते. कल्पतरू महिला औद्योगिक सहकार संस्थातर्फे आयोजित या प्रदर्शनाला दरवेळी नागपूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतो. महिलांनी बनवलेल्या गुणवत्तापूर्ण वस्तू विकत घेऊन समाजातील महिला औद्योगिकांना प्रोत्साहन मिळते आणि त्यांच्या आत्मनिर्भरतेला हातभार लागतो. संस्थेच्या प्रतिनिधींनी आवाहन केले आहे की नागपूरकरांनी मोठ्या संख्येने या प्रदर्शनाला भेट देऊन महिलांच्या हाताने घडलेल्या वस्तूंना प्रोत्साहन द्यावे आणि खरेदीचा आनंद लुटावा.
कल्पतरू महिला औद्योगिक सहकारी संस्थेच्या वतीने आयोजित दोन दिवसाचं हे एक्झिबिशन आहे आणि महिलांनी स्वतः बनवण्याच्या वस्तू आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की दिवाळीमध्ये घरचं डेकोरेशन आहे, खाद्यपदार्थ आहे, नवीन कपडे आहे, दागिने आहे, यांच्या जास्त भर असतो आणि म्हणून अतिशय चांगल्या म्हणजे वेळामध्ये आम्ही हे एक्झिबिशन आमच्या महिलांसाठी, सभासदांसाठी आम्ही काढलेलं आहे. आणि मी आज आव्हान करीन की सर्वांनी हे एक्झिबिशन बघितलं पाहिजे. महिलांची जी कलाकुसरी आहे, त्यांना जे काही त्यांनी मेहनत घेतलेली आहे त्यांना एक प्रकारे आपण रेकग्नाइज पण करायला पाहिजे असं मला वाटते. आणि आम्ही धर ही जी आहे संस्था आमची कल्पतरू महिला उद्योग सहकारी संस्था दरवर्षी एक्झिबिशन घेतो आणि महिलांचं चांगलं उत्पादन त्या निमित्ताने होत असते.
कल्पतरू के सभी उद्योजक जो महिला ने स्टॉल लगाया है उन लोगों को ऑल the best करना चाहूँगी और इसके पीछे जिन लोगों ने कार्य किया है, मेहनत की है, तो उनको भी ऑल the best है सब. और सब लोग आइए यहाँ पे और शॉपिंग करिए दिवाली की. Thank you.
ताई, नाग नागरिकांना काय आवाहन करा तुम्ही या exhibition?
नागरिक नागरिकांना दिवाळी आता आठ दिवसावरच आलेली आहे, त्यामुळे आमच्या महिलांमध्ये तसाही उत्साह असतो. आता नवदुर्गा पूजा पूजा झालेली आहे आणि आम्ही ऊर्जा घेतलेली आहे, तर ती आता दिवाळीमध्ये खूप सुंदर सुंदर स्टॉल लावलेले आहे सगळ्या महिलांनी आणि हँडमेड पण आहे, फराळाचे प प्रकार आहे. तर सर्व नागपूरच्या आणि आजूबाजूच्या महिलांना मी विनंती करते की त्यांनी आमचं चार आणि पाचला हे एक्झिबिशन आहे, तर त्यांनी आमच्याकडे येऊन शॉपिंग करावी व आपली दिवाळी खूप छान.
सर्वात प्रथम कल्पतरू महिला औद्योगिक संस्था आणि त्याच्या संचालक जे आहे निलिमाताई यांचं मी खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करते की दरवर्षी नित्यनियमाने ते या कार्यक्रमाचे आयोजन करतात उद्योजिकाचे, ज्याच्या माध्यमातून अनेक महिलांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिले जाते. कारण महिला आणि उद्योग हा आजही फार चॅलेंजिंग आहे. महिलांना घरचे प्रॉब्लेम्स असतात, भांडवलाची कमतरता असते, मार्गदर्शनाची कमतरता असते आणि या सगळ्यातनं लोकांचा विश्वास संपादन करणं फार कठीण असतं. त्यामुळे निलिमाताईंनी दिलेला मंच निश्चितच एक सकारात्मक महत्त्वाचं पाऊल आहे या महिलांच्या वाटचालीमध्ये.
आज ये जो यहाँ पर आयोजन किया गया है महिलाओं का, महिलाओं के द्वारा, महिलाओं के लिए, तो बहुत ही सुंदर आयोजन है. इससे आत्मनिर्भर महिलाओं को एक मंच मिलता है और ये बहुत ही अच्छा आयाम है. इसके लिए मैं इस महिला संगठन को बहुत बहुत बधाइयाँ देती हूँ.